राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे लोकसभा निवडणुकीनिमित्त नगर दक्षिणेत सक्रिय झाले असून श्रीगोंद्यात काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा घेत त्यांनी विखेंवर तोफ डागली. यावेळी आघाडीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनीही काँग्रेसची भक्कम साथ मिळेल असा विश्वास व्यक्त केला. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे यांच्या भाजप प्रवेशानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे दक्षिण नगर जिल्ह्यात कमालीचे सक्रिय झालेत. थोरात यांनी श्रीगोंदा तालुक्यात काँग्रेसचा मेळावा घेऊन आघाडीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या पाठीशी राहण्याचं आवाहन पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलं. यावेळी थोरात यांनी विखेंवर तोफ डागत त्यांच्या भूमिकेचा समाचार घेतला.
परंतु परत काय बिघडलं माहित नाही, त्यांना भाजपची लाट वाटली, ते जरा गडबड झाली का तिकडे काश्मीरकडे, त्यांना असं वाटायला लागलं आता परत भाजपची लाट आली, त्या गेले. आता भाजपचं म्हणजे काही दिवस असे होते, वर्ष दीड वर्ष, की भाजपवर टीका चालू होती. त्यांना सांगितलं आता आम्ही तुमची क्षमा मागतो, आता टीका काँग्रेस राष्ट्रवादी. काय घर बंद का? आणि हा कुठला बाल हट्ट? आणि हा बाल हट्ट आता इतकं येऊन पोहोचलाय की आता तुम्हाला या निमित्तानं सांगेल, इथं काही वक्त्यांनी स्वतः उल्लेख केला, ज्ञानदेवराव आचार्यांनी सांगितलं, आता गावोगाव त्यांची यंत्रणा आली. यंत्रणा मोठा शब्द बरं का यंत्रणा तिकडे आमच्याकडे, तुम्हाला सवय नाही ती यंत्रणा मित्रणा, मोठी यंत्रणा आली आणि गावागाव दोन चार दोन चार जण येऊन बसलेले. तालुक्यामध्ये तर कदाचित 300-400 आकडा तुमचा असेल, 300-400, आणि ते तुम्हाला शिकवणार आहे का मतदान कसं करायचं, जसं तुम्हाला कळतच नाही. त्या यंत्रणेवाल्याला एक दोन प्रश्न विचारायचे जास्त नाही. त्यांना वाटलं चहा आला, त्याला जवळ घ्या, पाठीवर हात ठेवा, पाठीवर हात ठेवा, आणि त्याला विचारा, बाबा कुठं काम करतो तू, जिथं काम करतो तिथं पगार होतोय का तुझा? 8 महिने झाले पगार नाही कारखान्यात, 8 महिने. शेतकरी कार्यकर्ता असेल एखादा तर त्याला जवळ घ्या, त्याला बोला, त्याला चहा पाजा, त्याला बोला, बाबा तुझं ऊस पाठवला, पेमेंट झालंय का? पहिले 2 पेमेंट झाले, अजून पेमेंट नाही. मग तिथं तुझं असं चाललं, इथं काय शिकवतो तू आम्हाला? त्यापेक्षा जाय ना बाबा तिकडं. त्याला विनंती करा, सांगा तिकडं जा. आता या सगळ्या यंत्रणेनं काय काय केलं असेल उद्योग, तिथं ज्ञानदेवांना सांगितलं त्यांच्या पद्धतीनं. तुमचे सगळ्यांचे आता प्रत्येकाचं नाव, त्याच्या नावापुढे लिखाण केलं असेल का हा काय करतो, सखाराम काय करतो, तो दोन भाऊ आहे सखाराम तुकाराम, यांच्या दोघांत भांडण आहे का नाही, बांधाचे भांडण कोणाकोणाचे चालू आहे, कोर्टात कोणाच्या कटकटी चालू आहे, याची सगळी आता जंत्री पुरी तयार झाली आहे. आता तुम्हाला ते मतदानाला सांगतील, अमुक सांगतील, गाड्या पाठवतील, गाड्या घेऊन जातील, गर्दी करतील. इथं फार चांगल्या पद्धतीने कोणीतरी सांगितलं गर्दी, ही गर्दी तुम्हाला सोपं होतं, तुम्हाला जमलं नाही इथं राजूदा. या खुर्च्यांची लाईन बांधायची, दोन लाईन मध्ये 10 फुटाचं अंतर ठेवायचं.
आमदार संग्राम जगताप यांनीही विखेंवर टीका करीत काँग्रेसची भक्कम साथ मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
ऍडमिशन सांगतात की आम्ही संस्था केल्या, सर्वसामान्य मुलांचे विद्यार्थी शिकवले. अहो तुम्हाला सांगतो, कुठल्याच प्रकारचा सर्वसामान्य माणूस तिथं आज शिक्षण घेत असताना तुम्हाला पाहायला मिळणार नाही. म्हणजे नगर जिल्ह्याचा तरी तुम्हाला सांगतोय की MD ला नगर जिल्ह्यातला कुठलाच विद्यार्थी मात्र शिकत असताना पाहायला मिळणार नाही. फार अगदी तुरळक बोटावर मोजण्याइतके विद्यार्थी या नगर जिल्ह्यात शिकत असताना पाहायला मिळतात. सगळे बाहेर राज्यातले विद्यार्थी आणि सगळ्यांकडून काय हा बस म्हणजे ही वस्तुस्थिती आहे, सगळ्यांकडून बॅग आहे, त्याच्याशिवाय तिथं कुठंच म्हणजे ऍडमिशन नाही. आणि कुठल्या प्रकारचं तुम्ही सांगता की आम्ही हे केलं ते केलं, कशातून काय केलं, म्हणजे अशा प्रकारचे सगळ्या विचार, मतप्रवाह, एक वेगळा विचार ते आपल्याकडे घेऊन यायला निघाले. आज इथं आल्यानंतर राहुलदादाच्या आमच्याशी माझं बोलणं झालं, ते म्हणले की कुकडीच्या पाण्याबद्दल सांगितलं की यांना कुकडीच्या पाण्याबाबतीत, त्यांना कुकडीच्या बाबतीत माहिती नाही. अहो आता हा संग्राम जगताप जरी शहरातून आमदार जरी असला तरी तुम्हाला सांगतो, आमचं 2017 मध्ये आमचं विधान भवनातून निलंबन झालं. बापरे साहेब, कोणत्या प्रश्नावर निलंबन झालं आमचं? शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही सभागृहामध्ये गदारोळ केला म्हणून आमचं निलंबन झालं. तिथं विरोधी पक्षाचे कोण आहे विचारा ना, निलंबन आमचं झालं होतं दोघांचं, वैभव भाऊ पण होते त्याच्यामध्ये. आणि कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात कुकडीला पाणी सोडलं पाहिजे याच्याकरता देखील आम्ही त्यावेळेला तिन्ही आमदार राष्ट्रवादीचे विधान भवनाच्या पायऱ्यावर देखील आम्ही आंदोलन केलं होतं. याची देखील खऱ्या अर्थानं तुम्ही दखल घ्या, तुमच्या लक्षात घ्या आणि मग नंतर बोलत जा की कोणाला काय माहिती आहे, कोणाला काय माहिती आहे. त्यांना इथं आल्यानंतर आज तालुक्यातले गावं माहिती आहेत, तालुक्यातले माणसंही माहित नाही. म्हणजे अशा प्रकारे लोक सांगतात आम्हाला कुठं आता आम्ही दक्षिणेत आपल्या याच्या दक्षिणेवर राहतो, त्या दक्षिण भागामधल्या या गोष्टी आज आपल्याला खऱ्या अर्थाने सगळ्यात बारीक गोष्ट आपण विचार करायला पाहिजे. उद्याच्या काळामध्ये ही निवडणूक 23 तारखेची निवडणूक आहे, दक्षिण भागाची निवडणूक आहे आणि दक्षिण भागामध्ये ही निवडणूक होत असताना आज तुमच्यासमोर हा हक्काचा, हा दक्षिणेचा संग्राम, हक्काचा संग्राम आज आपल्यासमोर या ठिकाणी मत मागण्याकरता, विनंती करण्याकरता आज आपल्याला आलेला आहे. आणि त्या माध्यमातून 23 तारखेला या हक्काच्या संग्रामाला आणि या दक्षिणेच्या संग्रामाला आज आपण खऱ्या अर्थानं एक लोकसभेमध्ये जाण्याची काम करण्याची संधी आज आपण द्यावी आणि या दक्षिण भागाला एक चांगल्या प्रकारे विकासात्मक काम आणि कुठेतरी एक चांगल्या प्रकारे संरक्षण देखील भविष्यामध्ये जे काही दमबाजी झाली त्याच्यामधून संरक्षण देण्याचं देखील काम या ठिकाणी दक्षिणेचा संग्राम तुम्हाला सांगतो उद्याच्या काळामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.
या मेळाव्यात आमदार राहुल जगताप, सभापती अनुराधा नागवडे, राजेंद्र नागवडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष करण ससाने, ज्ञानदेव वाफारे, मनोहर पोटे, घनश्याम शेलार, धनसिंग भोयटे, सचिन गुजर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सुजित गायकवाड, महानगर न्यूज ब्युरो, श्रीगोंदा.